सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Sankrant उत्सवाच्या पार्श्वभूमीवर पतंग उडवण्यासाठी पारंपरिक मांजाऐवजी नायलॉन मांजाचा हा पतंग उडवणाऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात वापर होत असतो. हा नायलॉन मांजामुळे माणसांसह पशुपक्ष्यांची हानी होत असून हा नायलॉन मांजा वापरू नये यासाठी पोलीस, महसूल आणि नगरपालिका प्रशासनाच्या वतीने संयुक्तिक नायलॉन मांजा वापर विरोधी भव्य रॅली काढण्यात आली होती. या रॅलीसाठी येवला शहरातील सर्व शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येने यात सामील झाले होते. शिवसृष्टी येवला येथे नायलॉन मांजा न वापरण्याची शपथ देऊन रॅलीचा समारोप करण्यात आला. जागर जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला.
आज ही रॅली काढण्यात आली, नेमकं काय होतं?
आज येवला नगरपालिका, येवला शहर पोलीस स्टेशन, तहसील कार्यालय येवला व येथील सर्व महाविद्यालय, जनता विद्यालय, स्वामी मुक्तानंद विद्यालय, एन्झोकेम विद्यालय या विद्यालयाच्या वतीने नायलॉन मांजाविरुद्ध जनजागृती रॅली आयोजित करण्यात आली होती. येवला तालुक्यामध्ये नायलॉन मांजाचा वापर होत असून आत्तापर्यंत जवळपास पाच घटना झाल्या आहेत आणि ते सर्व प्रकार गंभीर आहेत. कोणालाही इजा होऊ नये आणि यापुढे अशा घटना होऊ नये यासाठी या रॅलीचे आयोजन केलं आहे. यामधून अपेक्षित आहे मोठ्या प्रमाणात जनजागृती आम्ही करू. विद्यार्थ्यांना या रॅलीनंतर शपथसुद्धा देण्यात येणार आहे.